अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अपेक्षा critical care and multispeciality hospital private limited Nanded सुसज्ज कार्डियाक युनिट व कॅथ लॅबचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. नांदेड शहरामध्ये अपेक्षा critical care and multispeciality hospital Nanded परिसरात मागील पंधरा वर्षापासून रुग्णसेवेत कार्यरत आहे. स्थापनेपासूनच अपेक्षा हॉस्पिटल
अतिउच्च प्रतीची सेवा देण्यास
कटिबद्ध राहिले आहे. याच प्रयत्नाचा भाग म्हणून नांदेड परिसरातील रुग्णांच्या सेवेसाठी रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरात भव्य शुभारंभ झाला असून doctor Sainath Pralhadrao Hiwrale Patil, M B B S, M D D M, interventional cardiologist, विभाग प्रमुख व पूर्णवेळ हृदयरोग तज्ज्ञ, हृदयरोग विभाग, अपेक्षा हॉस्पिटल नांदेड.
उपलब्ध सुविधा: हृदय विकारावरील हार्ट अटॅक तात्काळ उपचार, चोवीस तास अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी सुविधा, two D echo sonography, stress test, जन्मजात हृदयरोगाचे निदान आणि उपचार, चोवीस तास कार्यरत हृदयरोग अतिदक्षता विभाग, स्टेंट आणि कायमस्वरूपी वेळ निर्माता, intra-aortic balloon pump, ambulatory B P monitoring, संपूर्ण शरीर तपासणी, cardiac package, A S D closure, V S D closure, P D A closure या सर्व सोयी सुविधा चोवीस तास उपलब्ध. डॉक्टर साईनाथ प्रल्हादराव हिवराळे पाटील, अपेक्षा हॉस्पिटल या सर्व सोयी सुविधा उपलब्ध. Critical care and multispeciality hospital private limited Nanded, doctor Sainath Pralhadrao Hiwrale यांच्याशी केलेली बातचीत पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील अपेक्षा हॉस्पिटलचा या ठिकाणी कॅथ लॅबचा या ठिकाणी अ, लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी डॉक्टर साईनाथ हिवराळे पाटील यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आहात आपल्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त?
आपण इथे अपेक्षा हॉस्पिटलमध्ये जे पूर्ववत अ, जवळपास पंधरा वर्षापासून कार्यरत होते रुग्णसेवेमध्ये, आता आजपासून परत एक अ, त्यामध्ये आपण ॲड ॲड ऑन किंवा ॲडिशनल कार्डियक युनिट सुरू करत आहोत, जेणेकरून कार्डियक पेशंट, जे हार्टचे पेशंट, अटॅकचे पेशंट आहेत, त्यांच्यासाठी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि इतर टू डी इको, होल्टर अशा प्रकारचे बाकीचे काही तपासण्या आणि अ, त्याचे निदान आणि उपचार ही गोष्ट आजपासून लोकार्पण करून आपण लोकांसाठी सुविधा उपलब्ध करून देत आहोत. आणि लोक इथे महात्मा ज्योतिबा फुले योजना आहेत, त्या अंतर्गत ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी कलरचे राशन कार्ड आहेत आणि नाव आहे, त्या त्या अंतर्गत त्यांना अँजिओप्लास्टीची सुविधा एक फ्रीमध्ये अवेलेबल होईल.
अ, जेणेकरून सगळ्यांना फायदा होईल.
या ठिकाणी डॉक्टर अर्जुन शेळके सर देखील आपल्यासोबत आहेत. सर, आपण काय सांगणार त्याविषयी?
सात जुलै दोन हजार सातपासून अपेक्षा हॉस्पिटल हे गोकुळनगर येथे कार्यान्वित होते. आज दोन हजार चौदा रोजी आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले ही योजना कार्यान्वित झाली आणि दोन हजार पंधरा या अ, वर्षी आपण या नवीन वास्तूमध्ये रेल्वे स्टेशन समोरील अपेक्षा क्रिटिकल केअर अँड मल्टीस्पेशालिटी या नावाने आपण सुरू केलेलं आहे. आज आपण कॅथलॅब आणि सुसज्ज कार्डियाक युनिटचा लोकार्पण सोहळा येथे संपन्न करत आहे. तर आपल्याकडे जवळपास सहा महिन्यापासून कॅथलॅब सुरू झालेला आहे. आतापर्यंत जवळपास साडेतीनशे पेशंटचे अँजिओग्राफी आणि जवळपास एकशे दहा पे रुग्णाची अँजिओप्लास्टी आपण महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत करण्यात आलेले आहे. पिवळे आणि केशरी कलरच्या कार्डसाठी धारकासाठी आपण त्यांना अँजिओग्राफी, अँजिओ अँजिओप्लास्टी हे आपण फ्री करत आहोत.
सर, या ठिकाणी सुसज्ज किती हॉल आहेत जेणेकरून पेशंट?
आपल्याकडे जवळपास बारा स्पेशालिटी आहेत, सुपर स्पेशालिटी आहे, मल्टी स्पेशालिटी आहे, बारा बेडचं I C U आहे, तीन मेजर ओ टी आहेत आणि जवळपास जनरल वार्ड आणि सगळ्या सुविधा, अत्याधुनिक सुविधा जसं डिजिटल एक्सरे, सोनोग्राफी आणि अत्याधुनिक म मशीन्स आहेत, सियाम आहे जसं आणि आता सी आमच्याकडे एक लॅमिनार ओ टी हे सुद्धा चालू आहे.
या ठिकाणी सुसज्ज किती डॉक्टरांचा आपला स्टॉफ आहे?
जवळपास पंधरा डॉक्टर्स फुल टाईम आहेत आणि व्हिजिटिंग डॉक्टर जवळपास दहा डॉक्टर्स येतात.
रात्रीच्या वेळेस जर आले तर काही त्यांची काय सुविधा आहे?
हो, चोवीस तास आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर्स चालू.
या ठिकाणी अपेक्षा हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण होतो. या ठिकाणी डॉक्टरांशी देखील चर्चा केली. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.